माणसाला म्हणलं बाजार करून आण, बाजार नाही काहीच नाही, मिरच्या नाही घरी, साबुदाणा करायचा आहे, त्याला मिरच्या नाही. काय करा मला वाटलं वावरत असेल थोड्याफार, याला काही मिरच्या नाही. आता दोन चार मिरच्यात काय होईल म्हणलं होतं याला काल पण सांगू राहिलं मिरच्या.
हो.
काय करू राहील?
अहो तुम्हाला काल म्हणलं मिरच्या आणा भाजीला, मला साबुदाणा करायचा होता, हे बघ एवढ्याच मिरच्या निघल्या,
हम्म. तू तिकडे पलीकडे पाहिलं नाही असं का?
काहीच नाही. मी तिकडूनच आले इकडे थोडी थोडी. हा तुम्ही कुठे चालले?
नाही जाऊ दे, आता बाजारातून आणावं लागेल. मी आता ते खालच्या वावरात जातो, चक्कर मारून येतो.
चक्कर मारून येते का? मग चक्कर मारून या मग दोघं जण जाऊ मग बाजारला.
पा हा चालेल चालेल ठीक.
हा दुपारून चार पाच वाजता.
चार पाच वाजता जाऊ. मिरच्या काय आहे लागेल ते भाजीपाला आणू करू.
हा ना भाजीला काही नाही, मिरच्या आणू म्हणलं जरशी काही टमाटे कोबी.
हम्म. हा येऊ का मग मी?
हा या.
बरं ते एक सांगतो, त्या पाटलाचा फोन आला तर उचलायचा नाही.
कोणत्या पाटला?
पाट पाटील आहे ना, त्याच्याकडून आपण पैसे घेले ना.
ते मागचे पैसे आणून दिले?
फोन जर आला,
कोणाचा?
कोणी जरी आलं, तो पाटील येऊ कोणी येऊ, त्यांना मा मी कुठे ये सांगायचं नाही आणि फोनही उचलायचा नाही कोणाचाच.
हा हा काय झालं पण तुम्हाला?
आणि तू ये ना, ये लोक आहे ना अं, चक्रम बनवी त्या माणसाला.
काय लाचार तर नाही केलं तुम्ही?
नाही नाही, लचंड बिचंड काही नाही. त्यांना का नाही कामं राहत नाही, ते रिकामेच चाल इकडं चाल तिकडं, लई फिरायला नाही ते बाहेर.
हा नको बाई, रिकामं का रेंडायचं कोणाशी?
आपले कामधंदे पाहिजे दिले सोडून आणि त्यांच्या मागे हिंडून आपल्याला जमल का?
हो खरे. नाही नाही बरोबर आहे, आपण शेतकरी माणसं आहे, आपल्याला आपले काम पाणी.
हा ना, आता मी चाललो. फोन बिन काही कोणाचा उचलत नाही ना, आलं तरी घरी नाही म्हणायचे इकडं.
हा नाही नाही, हा मा फोनच घरी आहे. कुठे फोन आहे माझ्या?
हा हा येऊ का?
हा जा, आणि चार वाजता लवकर या बाजारला तर जाऊ मग मस्त.
हा लवकर येतो मी. हा.
आज पाणीपुरीच खावट राहील मला, बाजारला जाऊ मस्त. नाही माणूस कोण माझ्याकडे फोन नको उचलू कोणाचा, कोणी आलं तर सांगू नको. काय भानगडी काय माहिती, छान मारत आपण काही.
काय मिरच्या कुठे झालं?
हा हा कोण लागत
कुठे गेले मला तुमचे?
ते घरी नाही ना,
का बरं?
इकडं बाहेर गेले, काम आहे थोडं. हा
लाज वाटत नाही काहीतरी जीवाला.
कोणाच्या?
लपून तुझे नवऱ्याला म्हणते इकडे गेले तिकडे गेले.
माझ्या जीवाला का म्हणजे लाज म्हणजे काय?
हा घ्यायच्या टायमाला लागतं गोड, द्यायच्या टायमाला इकडे गेले लपून बसायचं, तिकडे लपून बसायचं, ते खापणार नाही मला.
काय बोल राहिले तुम्ही? कोण काय घेतलं पण तुमच्याकडून? काय बोल राहिले तुम्ही?
हा हा तुझ्या नवऱ्यानं पंचवीस हजार रुपये माग गेले.
मला काही कळा ना. मानावऱ्यानं कायला?
हो,
अहो मानावरा सुपारीचं खांड खात नाही, बडीशोप खात नाही, एवढे पैसे घेऊन काय करीन
ठक्केच्या पुढच्या लग्नामध्ये त्यानं ते नेले ना कपाट स्वाके ती.
मानावऱ्यानं?
हा मागून पैसे घेऊन नेले.
कोण टाकी?
ठकी ती तिची मेवणी, ठेवेल मेवणी ती.
काय बोल राहिले तुम्ही? माझ्या नवऱ्याला नाही बोलायचं बरं का. होईल म्हणजे काय?
बाई आमचे काही दि- दिवस फिरले का तुम्हाला अवदळ घालायला?
मग असं काय म्हणून राहिले तुम्ही? माझ्या नवऱ्याला बाईचा अजिबात नाद नाही, तर घरी तर कधी हात नाही लावित.
नाही ना? नाही ना, मग पैसे देऊन टाक.
हा कायचे पैसे?
हम्म, घेतलेले पैसे
अहो तुम्ही दिले घेतले मला काहीच माहित नाही.
माहिती नाही ना, मग शिस्तीत सांग, तुझ्या नवरा कुठे सांग.
ते घरी नाही.
बाई मी त्या नवऱ्यावरती तुझ्या पैसे वसूल करीन.
तुम्ही तिकडे लांब उभा राहा बरं का. तुम्ही असन पाटील तिकडे गावचे.
बाई मा बाई मला पाटील माहिती आहे शेवट.
हा पाटील आहे मग तिकडे असेल तुम्ही लांब उभा.
बाई म्या जर धरले मी सोडित नाही परत.
म्हणजे अहो, काय बोल राहिले तुम्ही?
हा हा शिस्तीत पैशाची सोय करा.
पैसे कुठून द्यायचे तुम्हाला?
बाई मी तुमच्या अंगावर हात हं?
तुमच्या आवर राहते का? आणि त्याने घेतले असते तर माझ्या लोक आले असते ना, पैसे माझ्याकडे आले असते ना मग.
हा का? तुला एवढं नवरी तुला खात्री ना?
हा मला भरोसा आहे मानावर.
हा माझ्या करता तोंड लपून बसतो, तोंड लपून तो कोण घेतो दुसऱ्या बाईंच्या घरा यास तर नाहीच नाही आलं, पण मुदल तर नाही बाई, यास सुद्धा ते देईल नाही रुपया.
मानावर तसं नाही, दुसरा कोणी असन तुम्ही ओळखीत नसन मानावऱ्याला.
बाई म्हणजे मी काय पाटील आज झालो का गावात?
काय मानावरच नाव सांगा?
हा तुझ्या नाव नाव हा हा सर्जेराव.
काय सर्जेराव मानावरच नाव सर्जेराव. मग गणपतराव कोण पैसे घेतले मग बापाच आहे, मग ते गेलं तवाच.
गणपतराव त्याच्या बापाचं नाव नाही का? हा हा मग सर्जेरावला मी ओळखत नाही का?
आपण मग ते काय लागेल पैसे तुम?
लांगा पॅन्ट घालतो, असं शर्ट घालतो, टोपी घालतो, काय उपर राहतो तू?
हा तोच तोच.
हा मला ओळख.
मी काय म्हणते, आम्ही नाही घराचं काम केलं, आमच्या नाही पोरीचं लग्न झालं, आम्ही पैसे काय करणार आहे?
ठकीचं काम झालं, ठकीचं काम.
ही ठकी कोण आणली काय माहिती कुठून? कोण ठकी?
बरं ते जाऊन बरं पैसे कधी आणणार मला सांगा.
कायचे पैसे? मला तुमच्या यावर माहित नाही.
मी मी तुमच्या भरोडा आहे का येईल नाही.
तुम्ही लांब बराबर पाटील तिकडं.
प- सगळे मा हाताना पैसे दे, सामान टेम्पो भरून ये ठकीच्या पुढच्या लग्नामध्ये.
भाई कधी झालं ते?
अन त्याला आता जवळ हा नवा महिना चालू झाला.
मग पैसे द्यायचे आम्हाला विचारायचं ना तुम्ही.
तो मला म्हण मला बायकोच नाही म्हण.
हा आणि मी काय मेले होते का?
हा आता ते काय राम जाणे बा,
तुम्ही पैसे द्यायच्या आधी विचारायचं ना.
त्याचं वावर म्हणून मी तुला ओळखलं, तू तिचीच बायको असं ठाम.
हो मी त्याचीच बायको आहे, पण माहिती आहे तुमच्या यावरात नाही. तुम्ही तो माणूस
तो तर म्हणा ठ- ठ- ठकी मला बायको करून घ्यायची.
हा बा, तुम्ही तो माणूस तिकडे गोळ घाला, मला काही सांगू नका.
बाई ते मोडतो नका सांगू, पैसे व्यवस्था करा.
काय पैसे पैसे काय करू तुम्ही? लांब व्हा पाटील तिकडं.
मी अंगुरात घाल अंगुरात घे किंवा पळण टाकीने.
कस काय अंगावर हात घालीन? दागिने बरं गेल ना, माझ्या आईनं करेल ते.
हा हा आईना केले म्हणजे पैसे घ्यायच्या टायमाला गोड वाटतं, घ्यायच्या टायमाला गोड आणि द्यायच्या टायमाला कडू काय?
हा पैसे मी घ्यायलाच नाही, ज्याने घेतले ना त्याच्याकडे जा.
बाई जरा खाली आवाजानं बोलायचं, पाटील आहे मी गावचा.
काय मला पण पैसे दिले का तुम्ही? हाय पाटील मला मान्य आहे ना, मग तुम्ही असं काय बाहेर रुबाब करू राहिले इकडं?
हम्म बारोबा म्हणजे मग तो लपून ठेवलाय कुठेतरी.
मग अहो मानावर घरीच नाही येईल तीन दिवसापासून, घरी नाही येईल,
हम्म तो नवरा जर आला तर,
पुढं नाही
जर आणलं तर
आणलं तर मग तीन दिवस झाले त्यांना घरी नाही ते.
चल तुला वांग्यात घेऊन जातो.
हा मला कुठं बोलू राहिले तुम्ही?
नाही तुला वांग्यात नाही तर कुठेतरी घेऊन जातो.
अरे बाबा मी का तुमच्या यावरच होते का?
पाव
माझ्या पैसे तर माझा तुमचा काही संबंध नाही बरं का पाटील.
नाही नाही काय चाल तुला वांग्यात वांग वांग्यात जाऊन पैसे वसूल, वांग्यात जाऊन पैसे वसूल करून घेतो.
अबा पाटील मी तुम्हाला मानित. कस काय पैसे वसूल कर? मी गेलोच नाही तुमचे पैसे.
करतो मग करतो मग पद्धतीने करतो.
अबा मी नाही तर माणसं जमा कर.
ओ गोकुळ काय झालं?
हा
अगं ये बाई बरं झालं तू आली.
ओ
ए भाई माग बाई तू, माग बाई तू.
अरे बाबा सोड ना,
अहो ते बैसा सोड ना.
मी धरले सोडित नसतो, धरीत नसतो, धरले सोडित नसतो.
सोडित नसतं म्हणजे काय?
अहो पण काऊन धरला?
मग तूही चाल, तूही चाल, तूही चाल,
अरे बाबा अरे बाई कोण
ए सोड मला.
चाल तू.
सोडा.
सोडा. काय झालं?
हा?
काय झालं?
तिच्या नवऱ्याने मग पंचवीस हजार रुपये घेतले.
तर बाईला हात लावायची काय गरज पडली तुला?
हा? हं? मग ही नवरा लपून होती ना टायमिंगला.
अहो ही काय इथं पदराची का नवरा कुठे कुठे
हा बाई माय दिसतो का?
ना ना घरी विचारलं तर मला श- शेतात जाईल.
कुठे? अरे काय घोटाळा केला बाहेर त्यांना माहित आहे का? नाही माहिती आहे.
हा.
पैसे तुम्ही विचारून घेतले का?
नाही ना बाई, मला काहीच माहित नाही.
हा, तर मग तुम्ही या बाईवर जबरदस्ती कसं काय करू शकता? नाही करू शकता तुम्ही असं.
पैसे दे बाई.
पैसे नाही बरं का. आणि तुम्ही मा हात धरला ना, मी तुमच्यावर गुन्हा दाखल करेन ना.
अ तुमच्या नवरा फोन लावू का?
बिंदास कर, बिंदास कर.
मग बाई माणसावर हात टाकू राहिले तुम्ही.
थांबा, बाईचा नवरा फोन करते मी.
ला बरं प- ला.
कर कर.
हॅलो, अ, काका कुठे हो?
हॅलो, इकडे खालच्या वावरात.
अहो हे वांग्याच्या त्याने पाटील आले वावरात.
वाघाच्या वावर जा.
बर
ते बळजबरी करून राहिला माणसावर.
ब- बळजबरी करू राहिले तुमच्या बायकोवर.
बर, आलो आलो लगेच आलो.
या, मी होते म्हणून बरं झालं इथं.
हा हा, आलो आलो.
हो, त्यांचा नवरा येणार आहे.
ज्याचं ज्याचं यावर आहे ना त्याला धरायचं.
येऊन दे, येऊन दे, येऊन दे.
पाच हात बीत नका धरता बायांचा तुम्ही.
मग तुझ्या नवऱ्याला करू काय?
काय काय करतो?
द- the- दमदाटी.
मग करा ना, त्यांना पैसे तुम्ही त्याला करा.
पैसे द्यायच्या मला विचारलं होतं काय तुम्ही? हा
हे बघ, हे.
का हो पाटील?
येस का तो माणूस?
आता एक कव चाटा मारे तुम्ही.
हो, काही गोष्टी कशा आहे घरी नाही सांगायच्या. हा?
का काय लक्षण आहे तुमचं? हा म्हणजे तो माणूस वावरात येऊन त्यानं माझा हात धरून मला इकडे वडीत आणला.
नाही नाही नाही, इथे काय आला यायचं वावरात यायचं काय काम?
आज चार चौघानं पाहिलं,
मग तुम्ही सांगायचं ना पैसे आणून देतो म्हणून.
शेजारी पाजारी पाहते ना.
पैसे आणून देतो मी, पण घरी यायचं आणि बाई माणसाला एवढी धामधूम करायची.
पा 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 भाई.
हा,
पण तुम्ही पैसे काय घेतले मला सांगा.
घेतले होते, माझ्याच कामाला घेतले होते.
आणि ते ठकी कोण आहे?
ठकीला नाही, सोसायटी भरायला घेतले होते.
आणि ते काय म्हणतात ठकीच्या पोरीस लग्न केलं म्हणे.
नाही नाही, हा, तो काहीतरी आपल्या दोघांच भांडणं लावून राहिला.
अहो, काय घोटाळे केले या बाईच्या अंगावर हात टाकले बाबांना.
तो काय करतो, तो मुद्दाम हे करतो, दुसऱ्याच्या घराचा नाच करतो हा पाटील.
अहो पण त्यानं मा
मी काय म्हणतो, पैसे वायदा करा, वायदा करा पैसे.
हा हा, एक
काय म्हणतो हो, तुमचा वायदा कवा आहे?
पैसे आता या मिनिटाला घ्या, पण बाई माणसाचा हात धरायचं काय काम आहे?
हा मा कसं हात धरला ना?
तिचा काय संबंध होता याच्यात?
मग तो जर माझ्या पैसे फोन तर उचलतो का मायावाला?
हा, फोन फोन सायलेंट राहतो माझा.
ए का काका
सायलेंट पाय बाय पाय पाय.
त्याच आहे ना, हे डायरेक्ट हे डिस्प्ले फुटेली, बा फुटेली त्याच.
हे पैसे ना मान्य केलं ना? नाही नाही मान्य केलं ना त्यांनी.
हा
बाबा तुम्हाला शेवटची सूचना, आठ दिवसात पैसे जर नाही आले तर पैसे तुमच्या बायको वसूल केले जाते.
हा,
अ, पाटील तुम्हाला पाटील म्हटलं लाज वाटायला लागली
आबा
हो, चारच दिवसात आणून देईल मी.
आता. तुमच्या संरक्षणात बाया कशा राहतील हो?
परत ये ना, आपल्या दारात यायचं नाही पाटील, तुम्हाला एकच सांगतो.
हा माय पैसे आणून द्या, पैसे आणून द्या पाटील.
आणि बाईचा आधार ती काही व्यवहारात नव्हती आपल्या.
हा
तुमच्या तिकडे मिठीचा काढ
हा
पाटील
तुम्ही लचंडा.
चला, हे बा, चार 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 दिवसानं आहे ना,
ते तुमच्या मीटिंग आहे तिकडे ठेवा, जाऊन लोकांच्या नाही यायचं तुम्ही. बाईच्या अंगावर हात नाही टाकायचा.
बाय ते कसं पाहत आहे का वाकडे वाकडे का पाहत होता माझ्याकडे?
त्या चार चार दिवसानं मी देतो.
मी काय डोळ्यात मारणार आहे का तो?
हे बा,
हा आसन पाटील तिकडे तुमच्या घरी.
पाहून घेईन, पाहून घेईन.
काय पाटील आहे बाई, तुमच्या नवऱ्यानं काय करून ठेवले?
बरं झालं बाई तू आली नाही, तुझ्या पाटलानं काय केलं असता आज.
हा ना.
नाही नाही,
पाहिलं की अशी तुमची यावर अंगावर येते
अहो तो चापरट पाटील
चावनट म्हणजे त्यांना डायरेक्ट हात
अहो, मी
आहे. लय लय
धरून मला.
होते पण बघा नाही बाईच्या नेत होता ते.
चावनाट आहे तो, आहे ना, फक्त निमत पाहतो.
कोणती गाडी?
पण आज
त्याला मी वायदा देईल होता, त्याला म्हणलं देईल बाबा या पुढच्या महिन्यात हे वांगे बिंगे निघले, आता पेमेंट अजून आणायचे आपलं.
हा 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 ते काही नाही, आता काय करू आपण, ते वाटाणा आहे ना आपला, ते नेऊ, ते विकून टाकून ते पैसे देऊन टाकू.
मग काय काय आ- एक दोन याच्यात होऊन जाईल ते.
हा पण हे नको, तो कवा यायचा असं वावरामध्ये हात धरायचं आणि चाल इकडे चाल तिकडं.
नाही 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 आता त्याला द- दमा दिला मी, आता येणार नाही तो,
नवरा संबंध वाटत सांग.
नाही नाही चला
आता नाही येणार.
मॅडम.
चल
चला चला. चहा पाणी करते मी
चल.
खाली पाहून चला.
आणि चला आपल्याला बाजारात जायचंय.
हम्म.
हम्म.
काय बाई पाटील.
असे जाते.